तुम्ही लता मंगेशकरला जरी आणलं आणि स्वतः लता मंगेशकर तानपुरा घेऊन जरी वाजवत आली तरी ते लहान मूल रडायचं राहत नाही. पण त्याच्या आईनं तिच्या भसाड्या आवाजामध्ये लुलू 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 जरी केलं तरी ते लहान मूल रडायचं राहत असतं. कारण त्या लहान मुलासाठी आईचा स्वर हा मातृस्वर असतो. 400 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असंच एक मातृत्व जन्माला आलं, ज्यानं पूर्ण या महाराष्ट्राचा इतिहास बदलून टाकला. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्हा, आजचा बुलढाणा जिल्हा, मेहकर तालुका आणि या मेहकर तालुक्यामध्ये एक गाव सिंदखेड राजा, या सीधा घरी एक कन्यारत्न जन्माला आलं. बघा, आज आपण आधुनिक कालखंडामध्ये जीवन जगत आहोत, पण या आधुनिक कालखंडामध्ये सुद्धा पाठीमागे वर्तमानपत्रामध्ये बातमी आली होती, औरंगाबाद येथील पंचतारांकित हॉटेलमध्ये नॉनव्हेज जेवण करत असताना त्या जेवणामध्ये स्त्री अभ्रकाचे तुकडे सापडले. कर्नाटकमध्ये लहान जे अभ्रक असतात त्या मृत्यूदेह संपवण्यासाठी हॉस्पिटलच्या तळमजल्यामुळे भुकेल्या कुत्र्यांना बांधण्यात येत आहे आणि ते लहान अभ्रक, स्त्री अभ्रक संपवण्यात येत आहे. म्हणजे आज आधुनिक कालखंडामध्ये सुद्धा मुलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन इतका भयानक आहे की तिला हे जग पाहण्याच्या अगोदर या जगामधून तिला संपवलं जाते. पण 400 वर्षापूर्वी लखोजी राजे यांच्या घरामध्ये एक कन्यारत्न जन्म आलं आणि त्या दिवशी सिंदखेड राजा पूर्ण नगरीमध्ये हत्तीवरून साखर वाटण्यात आली होती. लक्षात घ्या, मुलीच्या जन्माचं जल्लोषामध्ये स्वागत करणारे लखोजी राजे. मग आधुनिक कालखंडामध्ये आजच्या या घटना पाहिल्यानंतर 400 वर्षापूर्वीचा जो इतिहास आहे आपल्या महाराष्ट्राचा तो किती सजग होता, किती चांगल्या प्रकारचा होता, या गोष्टी आपल्या लक्षात येतात. आता जिजाऊ हे नेतृत्व घडण्यासाठी त्याच्या पाठीमाग असणार आई वडिलांचं कार्यकौशल्य हे सुद्धा अत्यंत महत्वाचं असतं. जिजाऊ स्त्री असताना देखील लहानपणापासून गणित असो, मराठी, संस्कृत हे शिक्षण देण्यासाठी लखोजी राजेंनी घरामध्ये त्यांच्यासाठी शिक्षकांची नेमणूक केलेली होती. भालाफेक असेल, घोड्यावरती बसणं असेल, दोरीवरती चढणं, असे जे कसरीचे एकदम अवघड अशा प्रकारचे जे पुरुष सर्व प्रकारचे शस्त्र चालवतात ती शस्त्र विद्या जिजाऊंना लखोजी राजांनी दिली होती.
आज एखाद्या पालकाला आपल्या मुलीला टू व्हीलर शिकवायचे म्हटले तरी ते देत नाहीत लवकर, पण त्या कालखंडामध्ये शिक्षणाबरोबर शस्त्र शिक्षण देणारे लखुजी राजे बघा किती महत्वाचे. लहानपणी विठ्ठलाच्या मंदिरामधील मूर्ती चोरीला गेली आणि त्याचा शोध सुरू झाला. आणि शोध सुरू झाल्यानंतर एका भिन्न समाजाच्या माणसाला पकडण्यात आलं, ज्यांनी त्या मूर्तीची चोरी केली होती. आणि भर दरबारामध्ये त्याला उभं करण्यात आलं. उभं करण्यात आल्यानंतर लखोजी राजांनी त्या व्यक्तीला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. त्यावेळेस मासाहेब जिजाऊंचं वय फक्त 6 वर्षाचं होतं. या जिजाऊ समोर तडकून उभं राहिल्या आणि म्हणाल्या, आबासाहेब, हा न्याय आम्हाला मान्य नाही. तुमच्या राज्यामध्ये एखादा व्यक्ती चोरी का करतो याच्या पाठीमागचं कारण अगोदर तुम्ही शोधून काढलं पाहिजे. जर तुमच्या राज्यामध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी तुमच्या राज्यामध्ये लोकांना जर चोरी करावी लागत असेल, याला जबाबदार तुम्ही स्वतः आहात. या शिक्षेमध्ये तुमचा सुद्धा वाटा आहे. 6 वर्षाच्या मुलीनं केलेलं न्यायदान किती महत्वाचे लक्षात घ्या. आणि हेच शिकवण जी होती आऊसाहेबांना मिळालेली, हीच पुढे चालत राहिली. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज छोटे होते, घोडेस्वारी करत होते आणि घोडेस्वारी करत असताना महाराजाच्या समोर आल्यावर घोडा थांबला आणि बाल शिवबा घोड्यावरून खाली पडले. तसे त्यांचे सवंगडी त्यांना उठवण्यासाठी धावले, पण आऊसाहेब पुढे आल्या आणि म्हणाल्या, शिवबाला कोणी हात लावू नका. आणि स्वतः आऊसाहेब निघून महालामध्ये गेल्या. शिवबाला अंगाला खरचटलं होतं, लागलेलं होतं, कसे तरी सावरले, उठले आणि हळूहळू चालत महालामध्ये गेले. महालामध्ये गेल्यानंतर ते आऊसाहेबांना म्हणतात, आऊसाहेब, आम्ही घोड्यावरून खाली पडलो. कोणताही मुलगा घोड्यावरून खाली पडल्यानंतर अगोदर आई धावून येते, पण तुम्ही स्वतः तर धावून आलाच नाहीत. उलट आमचे सवंगडी मला वाचवण्यासाठी येत होते, त्यांनाही तुम्ही रोखलं का आऊसाहेब? त्यावेळेस मासाहेब जिजाऊ म्हणल्या, बाल शिवबा, प्रत्येक व्यक्ती काही ना काही कारणाने आपल्या आयुष्यामध्ये खाली पडत असतो, पण खाली पडलेल्या व्यक्तीला जर प्रत्येक वेळेस कोणाच्या तरी उठवण्याची गरज जर भासत असेल ना, तो व्यक्ती आयुष्यामध्ये कधीच उभा राहू शकत नाही. जिजाऊ चरित्रामधून पहिली शिकवण विद्यार्थी मित्रांनो घ्या, स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिका. छत्रपती शिवाजी महाराजांना ही शिकवण दिली होती जिजाऊंनी, हा धडा दिला होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य निर्माते झाले. लक्षात घ्या. 1639 साली बेंगलोर मुक्कामी असताना मासाहेब जिजाऊ आणि बालशोभा त्या ठिकाणी गेलेले होते. रात्रीची वेळ होती आणि त्या ठिकाणच्या दरबारामध्ये एका नर्तकीचा नाच चालू होता. थुई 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 करत ती नर्तकी नाचत होती. तिच्या पायामधील घुंगराचा आवाज बालशोभाच्या कानावरती आला आणि त्या आवाजाच्या दिशेने बालशोभा गेले.
आणि बाल शिवबा सुद्धा त्या महालाच्या एका कोपऱ्यामध्ये उभा राहून त्या नर्तकीचा नाच पाहायला लागलेत. थोड्याच वेळामध्ये महालामध्ये, जिजाऊंच्या महालामध्ये जिजाऊंचं आगमन झालं आणि आल्याबरोबर त्यांनी शिवबांना हाक मारली, शिवबा शिवबा शिवबा. पण शिवबाचा कुठेच आवाज आला नाही. शेवटी त्या शोधत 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 त्या दरबारापर्यंत गेल्या. पाहतात तर काय, आपले बाल शिवबा दरबाराच्या एका कोपऱ्यामध्ये उभा राहून त्या नर्तकीचा नाच पाहत आहेत. आऊसाहेबांनी शिवाजींच्या हाताला धरलं बाल शिवबाच्या आणि फर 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 उडत आपल्या महालामध्ये आणलं. महालामध्ये आणल्याबरोबर खडकने कानाखाली दिली. आता शिवबांना काय कळलं नाही, कारण त्या ठिकाणी ते लोक जे पाहत होतो तेच मी पाहत होतो. मग आऊसाहेबांनी मला का मारलं? त्यांनी विचारलंही, आऊसाहेब आपण मला का मारलं? ते लोक जे पाहत होते ना तेच मी पाहत होतो. तशी कडाडली सौदामिनी आणि म्हणाली, शिवबा शिवबा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मला स्त्रियांना नाचवणारा नाही, स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा करायचा आहे. 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा राहिला होता. आज सुद्धा प्रत्येक घरामधल्या आईला वाटतं माझ्या घरामध्ये सुद्धा शिवबासारखा बाळ जन्माला यावा. पण शिवबासारखा बाळ जन्माला येण्यासाठी अगोदर जिजाऊ घडवावे लागते. बघा, लहानपणी शिवबा ज्यावेळेस पाळण्यात आऊसाहेब त्यांना टाकायच्या त्यावेळेस त्या पाळण्याची दोर हलवत असताना आऊसाहेब काय म्हणायच्या, शिवबा लहान आहेत, एक वर्ष सुद्धा नाहीत, ते पाळण्यामध्ये झोपलेत. आणि जिजाऊ काय म्हणतात बघा, शिवबा तुम्हाला राज्य निर्माण करायचंय, तुम्हाला रयतेचं राज्य निर्माण करायचंय, तुम्हाला गोरगरीब दीनदलितांचं राज्य करायचंय, तुम्हाला गुलामगिरी नष्ट करून या ठिकाणी राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझं वाटावं, स्वतःच वाटावं, असं स्वराज्य निर्माण करायचंय. स्वराज्य घडण्याची शिकवण बाल शिवबा पाळण्यात असतानाच दिली जात होती. आपण लहान असताना सुद्धा आपली आई आपल्याला पाळण्यात टाकत होती. आणि आपली आई पाळण्यात टाकल्यावर काय म्हणायची हो? हाड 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 हाड. तिथून जी हाड हाड सुरू होती, नदीला जाऊस तर हाड हाडच चालू असते. 12 वर्ष हाडहाडच झाली.
नाही, हाडहाड झाली मोठी.
मिटली आता.
प्रत्येक घरामध्ये आईला सुद्धा वाटतं की माझ्या घरामध्ये सुद्धा शिवबासारखा बाळ जन्माला पाहिजे, शिवबासारखा राजा जन्माला पाहिजे. पण विद्यार्थी मित्रांनो, शिकवण कशी असते का? आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. पण पोरग शाळेला निघालं की आई म्हणते कुणाच्या अध्यात पडायचं नसतो, कुणाच्या मध्यात पडायचं नसतो, आपल्या पुरतच आपण बघायचं असतं, जगाची भांडणं सोडवायची नसतात. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. पोरग सहलीला निघालं की आई म्हणते एसटीच्या मधोमध बसायचं असतं, पुढून ठोकलं तरी मागून ठोकलं तरी आपण सुरक्षित वाचायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात कुणाच्या कार्यक्रमाला जायचं नसतं, गेलं तरी लांब उभं राहायचं असतं, आणि भांडणं लागली की पळून घरी यायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात थंडीमध्ये कुडकुडायचं नसतं, पावसामध्ये भिजायचं नसतं, उन्हामध्ये तळायचं नसतं, मोबाईल घेऊन कार्टून बघायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं, आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. हे बाळच एक दिवस चिडतं आणि म्हणतं आई आई मी शिवाजी बनायचं असतं, बाबा बाबा मी शिवाजी बनायचं असतं, पण त्याआधी बाबा बाबा तुम्ही शहाजी बनायचं असतं, आणि आई आई तू जिजाऊ बनायचं असतं, त्यावेळेस मी शिवाजी बनायचं असतं. शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचून बघा, त्यावेळेस होतं जीवाशी. जो राजा हयात आयुष्यभर जीवाशी खेळ खेळत आला त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. लक्षात घ्या. 10 नोव्हेंबर 1659 सर्वांना हा दिवस माहिती आहे. आपल्याकडे अनेक दिवस साजरे केले जातात. पाश्चात्य संस्कृतीने आपल्याकडे आणलेले जे नवीन उत्सव आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे उत्सव आपल्याकडे साजरे केले जातात. त्यामध्ये रोज डे असतो, चॉकलेट डे असतो, फ्रेंडशिप डे असतो, टेडी डे, हग डे.
हग डे म्हणजे आलिंगन देण्याचा दिवस. मित्र मित्राला असं मिठीमध्ये घेतात. पण विद्यार्थी मित्रांनो, 10 नोव्हेंबर 1659 साली जो हगडे साजरा झाला, मला वाटत नाही जगाच्या पाठीवर असा हगडे नंतर कुठे साजरा झाला असतो.
स्वतःच बाहेर काढला.
आणि तो हगडे कसा होता ते फक्त अफजल खानालाच माहिती होत. प्रॉमिस डे. एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणतो की तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागून देणार नाही, आणि कठीण केले की त्याची केस तुडीत माघारी येतो. प्रॉमिस डे काय असतो बाजीप्रभू देशपांडे यांना विचारा. राजे जोपर्यंत तोफांचा आवाज कानापर्यंत येणार नाही तोपर्यंत बाजी खिंड सोडणार नाही. अरे बाजीचं धड तुटलं, बाजीचं शिर तुटलं, पण धड समशेर फिरवत होत. तोपर्यंत बाजी खिंडीमध्ये उभा होता जोपर्यंत तोफेचा आवाज कानावरती येत नाही, कारण प्रॉमिस दिलेलं होतं. याला म्हणतात प्रॉमिस पाळणं. 10 नोव्हेंबर 1659 छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाला भेटण्यासाठी निघालेत आणि आऊसाहेबांचं दर्शन घेण्यासाठी आऊसाहेबांच्या समोर आले. आऊसाहेबांचं दर्शन घेतायत. दर्शन घेतलं, आऊसाहेबांच्या डोळ्याकडे पाहिलं. कारण का अफजल खानाला भेटायला जायचं म्हणजे कोणत्या मित्राला भेटायला चालले नव्हते, ते यमाची भेट होती. पण आऊसाहेबांच्या डोळ्यामध्ये अश्रू नव्हते. आणि जसे दररोजच्या प्रमाणे आऊसाहेब बसलेले असायचे अगदी तशा प्रकारे बसलेले होते. तरी सुद्धा न राहून शिवबान आऊसाहेबांना विचारलं, आऊसाहेब यदा कदाचित अफजल खानाच्या भेटीमध्ये आम्ही जर कामी आलो तर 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 बघा, जर जिजाऊंच्या जागी आजची आई असती तर काय म्हटली असती? राज तुम्ही एकुलते एक, तुमचं जर काय बरं वाईट झालं म्हातारपणी आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं? काय म्हणाली जिजाऊ? जसे शिवराजे म्हणाले जर अफजल खानाच्या भेटीमध्ये आम्ही कामी आलो तर, तसे कडाडली सौदामिनी आणि म्हणाली, शिवबा तुमचे थोरले बंधू संभाजीराजे यांना संपवणाऱ्या अफजल खानाला यमसदनी पाठवा.
जर तुमच्या अफजल खानाच्या भेटीमध्ये काय बरं वाईट झालं तर बाल शिवबांना, बाल संभाजींना आम्ही गादीवरती बसवू आणि स्वराज्य उभा करू. किती कणखर आई होती. एकुलता एक मुलगा होता, पण त्याला रोखलं नाही जाण्यासाठी. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी नोव्हेंबर 1659 ला 40,000 फौजनीशी कूच करून आलेला अफजल खानाला संपवलं. लक्षात घ्या, ही आईची जी शिकवण असते ती अत्यंत महत्वाची असते. पन्हाळगडाचा प्रसंग विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहित असेल. सिद्धी जौहरनं पन्हाळगडाला वेढा दिलेला होता. 3-4 महिने वेढा संपला, 3-4 महिने वेढा चालू होता. गडावरची रसद संपत आली. आता राजांना काहीतरी हालचाल करणं आवश्यक होतं. मासाहेब जिजाऊंनी नेताजी पालकरांना सांगितलं, खूप प्रयत्न करण्यात आले, पण वेढा तोडण्यामध्ये कोणाला यश आलं नाही. त्यावेळेस स्वतः जिजाऊ घोड्यावरती घोड्याला खोगीर लावलं आणि हातामध्ये दांडपट्टा घेऊन आऊसाहेब जिजाऊ आपल्या मुलाला वाचवण्यासाठी घोड्यावरती बसले. आणि त्यावेळेस नेताजी पालकर आले आणि म्हणाले, आऊसाहेब आम्ही जिवंत असता तुम्ही स्वारीवरती जाणं आम्हाला अशोभनीय आहे. तुम्ही थांबा, एक तर आम्ही मरण पत्करू किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून परत आलो. बघा, त्यावेळेस आऊसाहेब एकटे आपल्या शिवबाला वाचवण्यासाठी पन्हाळ्याकडे निघाले होते. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला निघाले आणि आग्र्याला जात असताना आऊसाहेबांना म्हटले, आम्हाला वाटतंय की आम्ही आग्र्याला गेलो आणि आम्हाला जर यायला उशीर झाला किंवा आम्हाला जर त्या ठिकाणी बंदी बनवलं गेलं तर आम्ही हे स्वराज्य जे कमवले. त्यावेळी जिजाऊ काय म्हटल्या, राजा तुम्ही सुखरूप आग्र्याला जा आणि माझ्या स्वराज्यामधला एकही किल्ला शत्रूच्या ताब्यात जाणार नाही आणि एकही किल्ला छत्रपती शिवाजी महाराज परत येईपर्यंत एकही किल्ला शत्रूच्या ताब्यात गेला नाही. उलट आऊसाहेब जिजाऊंनी स्वतःच्या शौर्यामध्ये आणखी एक किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये सामील केला होता. ही जिजाऊ होती, लक्षात घ्या. स्वतः घोड्यावरती बसून शत्रू बरोबर लढणारी आऊसाहेब जिजाऊ, म्हणून त्यांना आदर्श माता म्हटलं जातं, म्हणूनच त्यांची जयंती साजरी केली जाते. आणि सिद्धी जौहरचा वेढा जो होता, आता शेवटचा प्रसंग तुमच्या समोर मांडतो. पन्हाळ्याचा वेढा तुटत नव्हता, सिद्धी एकदम बेरकी होता आणि सिद्धी काय वेढा सोडायला तयार नव्हता. पण शिवाजी महाराजांना एक आशा होती, पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर वेढा ढिला पडेल अशी शिवाजींना खात्री होती. पण जसा पावसाळा सुरू झाला, सिद्धी जौहरनं वेढा आणखी कडक केला. मुंगीला देखील गडावरून खाली उतरता येणार नाही इतका चोख बंदोबस्त त्या ठिकाणी केलेला होता. आता मात्र शिवाजी महाराजांना काहीतरी हालचाल करणं भाग होतं.
म्हणून त्यांनी एक पत्र लिहिलं आणि सिद्धी जोहरला पाठवलं. आणि जसं सिद्धी जोहरने ते पत्र पाहिलं, तो पत्र वाचलं, त्याने पत्र वाचलं आणि तो जोर जोरात हसायला लागला. शिवाजी महाराज हमें मिलने के लिए आ रहे हैं, एक बार उन्हें आने दीजिए यार, सीधा पकड़कर उन्हें आदिल शाह के सामने पेश करूंगा. आप कहा जाएगा दख्खन का चूहा. आणि जोर जोरात सिद्धी जोहर हसायला लागलाय. शेजारी फाजल खान आहे, अफजल खानाचा मुलगा, तोही जोर जोरात हसायला लागलेला आहे. पत्र मिळालं, जाण्याचा दिवस ठरला आणि ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज सिद्धी जोहरला भेटायला जाणार त्यावेळेस पन्हाळ्यावरती एका सैनिकाचं आगमन झालं. पन्हाळ्याच्या खाली एक गाव आहे बघा, नेबापूर नावाचं. या नेबापूर नावाच्या गावामधील न्हावी समाजामध्ये जन्माला आलेला शिवा काशीद नावाचा तरुण तडफदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आला आणि शिवाजी महाराजांना म्हणाला, राजा, सिद्धी जोहरला भेटण्यासाठी मी जाणार. तसे शिवाजी महाराज हसले आणि म्हणाले, शिवा, तू अजून स्वराज्यामध्ये नवीन आहेस, राजकारणामध्ये डावपेच तुम्हाला माहिती नाहीत. सिद्धी जोहरला भेटायला जायचंय म्हणजे मृत्यूच्या दाढेमध्ये जायचंय. पण शिवा काशीद काय ऐकायला तयार नाही. शिवा काशीद म्हणाला, ते मला काय माहिती नाही, माझ्यासारखे हजार शिवा काशीद मेले तरी चालतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याला गरज आहे. शिवाजी त्याला सांगतायत, अरे शिवा काशीद एकदा विचार कर. पण शिवा काशीद ऐकायला तयार नाही. आतमध्ये गेला, शिवाजी महाराजांचे कपडे अंगरखा अंगामध्ये घातला, जिरेटोप कपाळावरती लावला, शिवगंध कपाळावरती लावला, जिरेटोप वरती चढवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर येऊन उभा ठाकला. आणि शिवाजी महाराज पाहतात तर काय, आपली प्रतिमा आपण आरशामध्ये पाहतोय की काय, असा भास छत्रपती शिवाजी राजांना झाला. शिवाजी महाराजांनी गच्चगन मिठी मारली शिवा काशीदला. राजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, शिवा काशीच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, पण आपल्या डोळ्यातलं पाणी तो राजांना दाखवणार नव्हता. कंठ दाटलेला होता, दाटलेला कंठ तसा दाबून धरला. तरी सुद्धा आणखी एकदा शिवाजी महाराज सांगतायत, शिवा काशीद विचार कर. शिवा काशीद म्हणाला, राजा, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजेत राजे, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजेत. शिवा काशीद दरबाराच्या बाहेर आला. आतापर्यंत दाबलेला कंठ मोकळा झाला, खळकून डोळ्यामधून अश्रू आले आणि शिवा काशीद पालखीमध्ये बसले. आणि ज्या ठिकाणी सिद्धी जोहरला भेटण्यासाठी जायचंय त्या ठिकाणी शिवा काशीद निघाले.
बघा, छत्रपती शिवाजी महाराज समजून त्या ठिकाणी शिवा काशीदचं जंगी स्वागत करण्यात आले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर सिद्धी जोहर समोर बसलेला आहे आणि सिद्धी जोहर इकडच्या तिकडच्या बाता मारायला लागलेला आहे. शिवा काशीद सुद्धा त्यांच्याबरोबर गप्पा मारत आहे. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी आगमन झालं फाजल खानाचं. फाजल खान अफजल खानाचा मुलगा आपल्या वडिलाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी तो या मोहिमेवरती आलेला होता. आणि तो आला समोर, त्याने शिवा काशीदकडे पाहिलं आणि शंकेच्या नजरेने त्यांच्याकडे पाहत राहिला, पाहत राहिला, पाहतच राहिला. सिद्धी जोहरला समजेना की फाजल खान शिवाजी महाराजांकडे असं का पाहतोय. तसा सिद्धी जोहर म्हणाला, "क्या बात है?" तसा फाजल खान म्हणाला, "हुजूर, मुझे लगता है ये शिवाजी महाराज नहीं है." इतकडं तर सिद्धी जोहर घाबरलं. इतका दिवस वेढा दिलेला होता आणि फाजल खान म्हणतोय की शिवाजी महाराज नाही. तू कैसे कह सकता है कि शिवाजी महाराज नहीं है? नहीं है हुजूर, मुझे लगता है कि शिवाजी महाराज नहीं है. फाजल खान पुढे आला आणि कपाळावरचा जिरेटोप मागं सारला आणि अवाक होऊन पाहू लागला आणि म्हणाला, "हुजूर, नहीं है, ये शिवाजी महाराज नहीं है." सिद्धी जोहर म्हणतो, फिर पर कैसे कह सकता है कि शिवाजी महाराज नहीं है? तो उसने कहा, जब छत्रपति शिवाजी महाराज को मिलने के लिए हमारे अब्बूजान गए थे, तब कृष्णा भास्कर कुलकर्णी ने उनके सिर पर वार किया था और उस वार का निशान यहां पर नहीं है. ये कोई बहुरूपी है, ये कोई बहुरूपी है. इतक्या दिवस वेढा देऊन जर समोर बहुरूपी असेल, त्याच्या पायाखालची जमीन सरकायला लागली आणि त्याने विचारलं, "सच सच बता, तू कौन है?" तेव्हा शिवा काशीद म्हणाला, "मैं शिवाजी महाराज. तुझे मैं पूछ रहा हूं, सच सच बता, तू कौन है?" पण शिवा काशीद सांगत होता, हसत हसत सांगत होता, "मैं शिवाजी महाराज हूँ." शिवा काशीदला उचललं, वधस्तंभाला बांधले. 100 भाले हातात घेऊन सैनिक पुढे आले आणि 100 भाले एकाच वेळी शिवा काशीदच्या सर्व अंगाच्या समोर लावण्यात आलेले आहेत. आणि सिद्धी जोहर समोर आलाय आणि म्हणतोय, "आखरी बार पूछ रहा हूँ, सच सच बता, तू कौन है?" तसा शिवा काशीद म्हणाला, "मैं शिवाजी महाराज हूँ." खच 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 खच, एकाच वेळी 100 भाले एकाच वेळी शिवा काशीदच्या अंगामध्ये घुसले. रक्त, रक्त, रक्त.
उभ्या रक्तात शिवा काशीद नाहिला होता, जसा शेंदूर थपलेला मारुती राया. अशा प्रकारे शिवा काशीची अवस्था झाली. आणि इकडे सिद्धी जोहर खऱ्या शिवाजी राजांना शोधण्यासाठी निघालाय. जाणाऱ्या सिद्धी जोहरला शिवा काशीद सांगत होता, अरे सोंग घेतलेल्या शिवा काशीची तुम्हाला पाठ बघता आली नाही, खऱ्या शिवाजी महाराजांचा प्रश्न सोडून द्या. आणि रागाच्या भरामध्ये सिद्धी जोहर त्या ठिकाणी निघून गेलाय. आणि इकडं शिवा काशीद धक्कन जमिनीवरती खाली पडला. जमिनीवरती खाली पडल्याबरोबर जमिनीवरची जी धूळ होती ती धूळ आकाशामध्ये उडाली आणि उडालेल्या त्या धुळीला शिवा काशीद सांगत होता, जा जा जाऊन सांग माझ्या राजाला, तुमचा शिवा काशीद गेला, तुमचा शिवा काशीद गेला, मातीत नाही गेला, या मातीसाठी गेला, या मातीसाठी गेला. अरे मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे शिवा काशीद सारखे मावळे असतात, शिवा काशीद सारखे मावळे असतात. धन्यवाद.
आत्ताच या ठिकाणी.